मॅट सी वर ब्याण्णव किलोच्या दोन कुस्त्यानंतर एकावन्न किलोचा
आदित्य गाडवे यवतमाळ रेड कास्टूम मध्ये चला. अभिषेक मस्के ठाणे ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
एकावन्न किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचे.
आणि चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो श्रीनिवास सिद्ध पुणे शहर रेड कास्टूम, अथर्व पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय. डॉक्टर
मॅट सी वर ब्याण्णव किलो नंतर एकावन्न किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय. Yash Kale Satara red costume, Sumit Gawali Dhule blue costume, Prem Bhoir Kalyan red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume, Tirth Dakre Kolhapur red costume, Sahil Jadre Nashik blue costume. एकावन्न किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय. एक चारचा स्कोर आहे.
ब्याण्णव किलो श्रीनिवास सिद्ध पुणे शहर रेड कास्टूम मध्ये चला. अथर्व पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहा. चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम.